नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की जानकीने अगदी सर्व तयारी करून सौमित्राची साथ घेऊन सर्वांना शेवटी एकत्र आणलेलं असतं आणि ऋषिकेशला सुद्धा आता एक धूमधडाक्यात असंच सरप्राईज तिने वाढदिवसाच्या दिवशी दिलेलं असतं. तेव्हा मात्र आता ऋषिकेश ते सर्व सरप्राईज बघून खूप खुश होतं, कारण आता मात्र जानकीने सकाळी सकाळी उठल्यानंतर अगोदर ऋषिकेशचं औक्षण केलेलं असतं आणि ऋषिकेशला कळूनसुद्धा दिलेलं नसतं की आज नेमकं काय आहे. परंतु आता मात्र ओवी आणि जानकी खूप छान तयार होतात आणि ऋषिकेशला हॅपी बर्थडे विश करतात. तेव्हा आता सरप्राईज काय आहे हे तर काही त्या सांगत नाही, परंतु आता मात्र जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते की मला काही कामासाठी बाहेर जायचं, ऋषिकेश तुम्ही आज तुमचा वाढदिवस आहे त्यामुळे आता मात्र तुम्ही कुठेही बाहेर जाऊ नका, मी माझं थोडंसं काम आहे ते पटकन आवरून येते. मात्र आता जानकीला ऋषिकेशला काही कळून द्यायचं नसतं. सौमित्रा आणि तिने भन्नाट असा प्लॅन केलेला असतो, अगदी त्या रेस्टॉरंटमध्ये व्यवस्थित तयार करून ठेवलेले असते, परंतु जानकीने मात्र जाताना आता ऋषिकेश कसे तिकडे येतील म्हणून आता ऋषिकेशला सरप्राईज देण्यासाठी ओवी आणि जानकीने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की हॅपी बर्थडे टू ऋषिकेश आणि तुम्हाला अजून एक सरप्राईज आहे, ते सरप्राईज म्हणजे तुम्हाला सांगितलेल्या ठिकाणी ह्या वेळेत यावे लागेल आणि तेथे जानकी पत्ता पाठवते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश ती चिठ्ठी वाचतो आणि नक्की ही चिठ्ठी कोणी लिहिली असेल आणि कोणी आपल्याला कुठे बोलवलं असेल म्हणून आता ऋषिकेश तेथे त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. त्या अगोदर मात्र आता सर्व तयारी होते आणि सर्व तयारी झाल्यानंतर मात्र आता तेथे सर्व गावकरी म्हणजे गावातील सर्व शेतकरी आणि ज्या काही बायका असतात सर्वजणी जानकीने गोळा केलेल्या असतात. अगदी एक खूप मोठं सरप्राईज, एक खूप मोठी अशी पार्टी जानकीने ठेवलेली असते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश त्या ठिकाणी येऊन पोहोचतो, परंतु त्या ठिकाणी आल्यानंतर मात्र आता ऋषिकेशच्या अंगावर फुलं उधळली जातात आणि एका आवाजात सर्वजण टाळ्या वाजवतात, ऋषिकेशला बर्थडे विश करतात, सर्वजण happy birthday to you Rishikesh दादा असं म्हणत असतात. आपले गुलाबदादा, सगुना सर्व काही आलेले असतात आणि धूमधडाक्यात असं आपल्या ऋषिकेशचं तेथे दणक्यात असं बर्थडे त्याला स्वागत केलं जातं. तेव्हा तर ऋषिकेश खूप खुश होतो आणि आपली ओवीसुद्धा खूप खुश असते, तीसुद्धा आपल्या बाबांना हॅपी बर्थडे विश करते. सर्वजण अगदी टाळ्याच वाजवत असतात आणि त्याच वेळेस ऋषिकेश हे सर्व पाहून जानकीला विचारतो की जानकी अगं हे कसं शक्य केलं तू, काय काय म्हणजे तू नक्की माझ्यापासून लपून हेच काम करत होती वाटतं. तेव्हा जानकी म्हणते की हो ऋषिकेश, पण तुम्हाला ते सांगायचं नव्हतं, सौमित्र भाऊजींनी यात माझी खूप मदत केली आणि ओवीने सुद्धा. गावातील सर्व गुलाबदादा, शेतकरी आणि सर्व दादा वहिनींनी तुमच्या वाढदिवसाची भन्नाट अशी तयारी केली. आज सर्वजण ऋषिकेशला आशीर्वाद देतात ऋषिकेशचे तोंड भरून कौतुक करून त्याला विशसुद्धा करतात. ऋषिकेश खूप खुश असतो. त्यानंतर मात्र आता इकडे सौमित्र हा नानांना तयार करतो, परंतु नानांना तेथे आता त्या कड्यामुळे एकतर खूप असा धक्का बसलेला असतो. नानांची तब्येत आता आणखीन थोडीशी बिकट होत असते, म्हणून आता नाना काही तेथे येऊ शकत नव्हते. परंतु आता मात्र सारंग आणि अवंतिका ही शर्वरीला तयार करते. शर्वरीसुद्धा अगदी शॉपिंगचं नाटक करून तेथे ऐनवेळेस तिलासुद्धा यावं लागतं. सुमित्रालासुद्धा आता सुमित्र म्हणतो की आई अगं एक छानशी अशी साडी घाल, आपल्याला संध्याकाळी फिरायला जायचं. म्हणून आता सुमित्रासुद्धा खूप छान तयार होते आणि सारंगसुद्धा अगदी नटून थटून तयार होतं. परंतु याची खबर मात्र त्या ऐश्वर्याला काही द्यायची नसते आणि ऐश्वर्यापासून हे सर्व गुपित ठेवायचं असतं. आणि आता आजी ही आता ऐश्वर्याला सर्व काही सांगणार असते की अगं ऐश्वर्या, कारण आता ऐश्वर्याला म्हणजे भनक तर लागणार असते, कारण आजीने ऐकलेलं असतं सुमित्रा, सारंग आणि शर्वरी तर तिकडेच आहे, परंतु अवंतिका, सौमित्र हे एका एका म्हणजे एका पाठोपाठ कुठे गेले असतील सर्वजण एकत्र. तेव्हा मात्र आता इकडे आजीने ऐश्वर्याचे कान भरलेले असतात आणि ऐश्वर्याचे कान भरल्यानंतर आता ऐश्वर्या खूपच तापते. इकडे मात्र आता सर्व काही पार्टी दणक्यात सुरू होते आणि आता ऋषिकेशचं स्वागत झाल्यानंतर आता ओवी म्हणते की बाबा अहो तुमच्यासाठी आणखीन एक खास असं सरप्राईज आहे, मागे वळून तर बघा की नक्की काय आहे ते सरप्राईज. तेव्हा आता ऋषिकेश इतका आनंदात असतो आणि मागे वळून पाहतो तर काय, सौमित्र, अवंतिका, सुमित्रा, शर्वरी हे सर्वजण आता आलेले असतात आणि ते सुद्धा आता एकत्र असतात. तेव्हा त्यांना पाहून ऋषिकेशला आनंद तर होतोच, परंतु ऋषिकेश मात्र अगोदर हसतो आणि हसल्यानंतर मात्र त्याला रागसुद्धा म्हणजे येतो, त्याला मागचे क्षण आठवतात, एक प्रकारचा आनंद होतो आणि जेव्हा त्याला मागचे क्षण आठवतात तेव्हा आता ऋषिकेशला खूप राग येतो. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी अगं ज्या लोकांशी आपला काही संबंध नाही तू त्या लोकांना इथे का बोलावले? माझ्या वाढदिवसाला त्यांना बोलवण्याची गरज काय होती? माझा आणि त्यांचा कोणताही एक संबंध नाही. जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, हे आपली माणसं आहेत आणि आपल्या माणसात आणि तुमच्यात जे गैरसमज झालेले आहेत ना ते का आज आणि आज केवळ या वाढदिवसाच्या निमित्त अगदी दूर होऊ शकतात. म्हणून आज मी सर्वांना सौमित्र भाऊजींनी आणि मी सर्वांना एकत्र आणण्याचे कारण आणि ह्या वाढदिवसाचे सरप्राईजचं कारण हेच आहे. ऋषिकेश, तुमच्या भावाभावात, तुमच्या आई आणि लेकात जे गैरसमज झालेले आहे ते एकमेकांसमोर अगदी तुम्ही दूर करू शकतात. हे गैरसमज केवळ त्या ऐश्वर्यामुळे झालं. ऐश्वर्याने आत्तापर्यंत खूप काही खोटं ती वागली, नानांनासुद्धा तिने ढकलून दिलं होतं. तर आता सुमित्रा ही ऋषिकेशला बघून अगदी खुश होते आणि काय आज ऋषिकेशचा वाढदिवस म्हणून आता सुमित्राला खूप आनंद होतो. सुमित्रा म्हणत असते की ऋषिकेश, अरे तू कितीही मला आई म्हणून नातं तोडण्याचा प्रयत्न जरी केला परंतु आई आणि मुलाचं नातं कधीही तुटत नसतं. त्यामुळे ऋषिकेश तुला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा आता शर्वरीसुद्धा पुढे येते आणि ऋषिकेश दादाला ती अगदी वाढदिवसाचं सरप्राईज देते. तेव्हा मात्र आता ऋषीला खूप आनंद होतो. ऋषिकेशला आनंद झाल्यानंतर मात्र आता शर्वरी म्हणत असते की दादा मला माफ कर, मी सुद्धा वाटेल तसे आरोप तुझ्यावर केले, ऐश्वर्याचं ऐकायला नको होतं, परंतु आता मात्र नानांनी सांगितल्यामुळे आम्ही त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, पण नाही दादा, अरे जानकी वहिनी आणि तू त्या घरात नाही तर त्या घराला घरपण नाही, त्या घरात मला येऊशीसुद्धा वाटत नाही. अरे खरंच जानकी वहिनी आणि तू त्या घरात होते तेव्हा खरंच अगदी त्या घराला घरपण होतं. म्हणून आता सौमित्रा आणि जानकी ही सर्वांचा झालेला गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सारंगला तर खूप राग येतो आणि सारंग मात्र आता तिथून जायला निघलेला असतो. परंतु आता सौमित्र सारंगला थांबवतो. सौमित्र सारंगला म्हणत असतो की सारंग हे बघ, अरे तू सुद्धा आपल्या तिन्ही भावांत जे काही प्रेम होतं आपल्या चार भावामध्ये ते सर्व तू विसरला. अरे केवळ तुझी ती बायको, तुझ्या बायकोला तू अडवायला हवं होतं. तेव्हा आता सारंगला राग येत असतो. सारंग म्हणतो की नाही सौमित्र, तू माझ्या बायकोविरुद्ध काही बोलू शकत नाही. अरे ह्या जानकी वहिनीने आपल्या नानांचा विचार केला नाही, त्यांना ढकलून दिले. तेव्हा मात्र आता असं सौमित्र म्हणत असतो की अरे कोणी नानांना ढकलले आणि काय झाले, या सर्व सत्याचा उलगडा आता लवकरच होईल, नाना जेव्हा आपले बरे होतील. परंतु मी तुला आत्ता सांगतो की तू त्या ऐश्वर्यावर विश्वास ठेवू नको सारंग, अरे ती तुझ्यावर प्रेम नाही करीत, प्रेमाचा दिखावा करते. सारंगचा तरीही विश्वास बसत नसतो. सारंगला असं वाटत असतं की आता सर्वजण एकत्र झालेत, परंतु आता मात्र माझ्या ऐश्वर्याला एकटी पाडलं म्हणून आता सारंग थोडासा नाराजच असतो. परंतु इकडे मात्र आता ऐश्वर्याने एक असा तमाशा करून ठेवलेला असतो. तिला जेव्हा माहिती होतं की सर्वजण ऋषिकेशला सरप्राईज देण्यासाठी तिकडे त्याच्या वाढदिवसाला गेलेत, आजीने मात्र सर्व काही सांगितल्यानंतर आता मात्र नाना घरी असतात आणि आता नानांना सर्व काही त्या कड्याबद्दल तर माहिती असेल, कारण माझ्या डॅडाच्या हातातून त्यांनी कडं हिसकावण्याचा प्रयत्न तर केला आणि या सर्वांनी तिकडे जाऊन एक खूप मोठी घोड चूक केली. या सर्वाचा बदला म्हणून मी त्यांना असा जबरदस्त शॉक देणार आहे आणि आता त्यांना धडा शिकवणार आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या पूर्णपणे पेटून उठलेली असते आणि आता काही झालं तरी घरात कोणी नाही, त्या नाण्याला मात्र आता प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल मला विचारायला हवं म्हणून आता ती नानांच्या रूममध्ये येते आणि आजी मात्र आता तिकडे गेलेली असते.
ती किचनमध्ये मग्न असते तोपर्यंत आता ऐश्वर्या नानांना धमकवण्याचा प्रयत्न करते की असं काय होतं त्या कड्यामध्ये की तुझ्या मुलाचं कडं तू माझ्या डॅडाच्या हातातून हिसकावण्याचा प्रयत्न करत होता आणि तुझ्या मुलाचा त्या कड्यामध्ये इतका जीव होता, मग त्याच्या आईने दिलेली आठवण त्याने जपून ठेवायची होती की त्या सोनाराला ते विकायचं होतं. जर त्याचा त्याच्या आईमध्ये इतका जीव असता, त्याला आपल्या आईचा अभिमान असता तर त्याने ते कडं सोनाराला विकलं नसतं. तेव्हा आता नाना विचार करतात की नक्की काहीतरी कारण असेल म्हणून ऋषिकेशने ते कडं विकलं असेल. म्हणून आता ही ऐश्वर्या म्हणत असते की हे बघ, प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहे ते मला सांग. प्रॉपर्टीचे पेपर जिथे कुठे असतील तेथे मला आता तुलाच माहिती आहे, तूच केवळ ते सांगू शकतो, कारण त्या जानकीला तू सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला असेल. तेव्हा आता म्हणजे नाना मनात म्हणत असतात की ऐश्वर्या अगं कितीही तू प्रॉपर्टीचे पेपर शोधण्याचा प्रयत्न कर, काही झालं तरी तुला प्रॉपर्टीचे पेपर्स नाही सापडणार, कारण आता प्रॉपर्टीचे पेपर अशा ठिकाणी ठेवलेले आहे जे तेथे सुरक्षित तर आहेच, परंतु आता मात्र देवघर हे आपल्या ऋषिकेश आणि जानकीच्या घरी आहे हे आता नानांना माहिती असतं. म्हणून नाना ऐश्वर्याच्या कोणत्याही धमक्याला घाबरत नाही. ऐश्वर्या ही त्यांना जीवे मारण्याची धमकी देते, परंतु तरीसुद्धा नाना घाबरत नाही. आता मात्र त्यांना आता ते खडं सयाजीरावाच्या तावडीतून कसं सोडवायचं हे नानांना आता जानकी सौमित्र यांना सांगायचं असतं आणि ते कडं आता सौमित्र आणि जानकी हेच आणून देणार असतात. परंतु आता इकडे सारंग जेव्हा सारंगला त्या कड्याबद्दल माहिती होतं आणि त्या कड्याबद्दल माहिती झाल्यानंतर मात्र सारंगने तेथेच जानकी बहिणीला वचन दिलेलं असतं की मी ते कडं तुला म्हणजे ऋषिकेश दादाला परत आणून देईल म्हणून. तेव्हा आता सारंग हे सर्वजण आता ऋषिकेश दादाची पार्टी झाल्यानंतर सर्व काही वाढदिवस अगदी दणक्यात साजरा होतो आणि घरी येतात. घरी आल्यानंतर मात्र ऐश्वर्या ही नानांना धमकावत असते. सारंग तर पुढे असतो आणि सारंग हा म्हणजे तो आपल्या तेथे थांबायला तयारच नसतो. त्याला असं वाटतं की मी कधी घरी जाईल, परंतु त्याच्यासमोर मात्र ऐश्वर्याचं हे भयान रूप येतं. नानांना धमकावते, नानांना मारण्याचा प्रयत्न करते. सारंगने हे सर्व पाहिलेलं असतं. म्हणून सारंग म्हणतो की ऐश्वर्या काय करतात हे, अहो मी तर तुमच्यावर खूप विश्वास ठेवला होता आणि तुम्ही माझ्या नानांना त्रास देता, काय गरज आहे नानांची गचंडी धरली तुम्ही. तेव्हा आता ऐश्वर्याला काय करू आणि काय नाही अशी ऐश्वर्याची गत होती. शेवटी सारंगसमोर आता ऐश्वर्याचं सत्य तर येतच आणि आता सारंग इतका भडकलेला असतो म्हणजे अहो ऐश्वर्या तुम्हीच नानांना ढकलून दिले आणि त्याचा आरोप मात्र तुम्ही जानकी वहिनीवर केलेला आहे, हे आज मात्र तुमच्या कृत्यामुळे सिद्ध होते. तेव्हा आता सारंग खूप रागवलेला असतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या तुम्ही ह्या थराला जाता हे मला कधीही वाटलं नव्हतं. म्हणून आता सारंगला खूप असा पश्चाताप होत असतो.
की आपण ऋषिकेश दादावर विश्वास ठेवला नाही, जानकी वहिनीवर विश्वास ठेवला नाही, प्रत्येक वेळेस या खोटारड्या ऐश्वर्याची साथ दिली, आपण असं करायला नव्हतं पाहिजे, एक खूप मोठी अशी चूक आपण केली. म्हणून आता सारंगला खूप असं वाईट वाटत असतं आणि सारंग आता ठरवतो की काही झालं तरी ते कडं आपल्या ऋषिकेश दादाला परत तर मिळून द्यायचंच, परंतु ऐश्वर्याचं खरं रूप आणि जे काही त्या खोटं वागल्यात ते सर्वांसमोर शेवटी आणायला हवं. पण त्या अगोदर ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांची माफी आपल्याला मागावी लागेल आणि तरच मात्र हे सर्व होऊ शकतं. सारंगला ऐश्वर्याचं खरं रूप समजतं आणि तो नानांना व्यवस्थित म्हणजे पाणी वगैरे पाजतो. नानांना म्हणतो की टेन्शन घेऊ नका नाना, मी आहे तुमच्यासोबत. आणि ऐश्वर्याची पूर्णपणे आता बोलती बंद झालेली असते. तिला असं वाटत असतं की आता हे डिफेक्टिव्ह पीसला परत कसं तयार करावं, एकतर तो आता खूप रागावलेला सुद्धा आहे, मग काहीतरी आपल्याला करावे लागेल. म्हणून आता ती काहीतरी असा प्लॅन करून सारंगला पुन्हा आपल्या मिठीत ओढण्याचा प्रयत्न करते, परंतु आता सारंगच्या डोळ्यांनी त्याने पाहिलेलं असतं म्हणून तो काही ऐश्वर्यावर विश्वास ठेवणार असतो. आणि इकडे मात्र आता ऋषिकेश खूप खुश असतो, कारण घरातील सर्वजण आता भेटलेले असतात, म्हणून त्याला आता आपल्या कुटुंबाबद्दल प्रेम आणि माया वाटायला लागतात, कारण सर्वजण आता ऋषिकेशची माफी मागतात आणि ऋषिकेशला घरी ये म्हणून विनंती करतात. तेव्हा आता जानकी म्हणते की नाही, आम्ही ते घर सोडलं, त्या घरात आम्ही मानाने आणि वाजत गाजतच येऊ तरच त्या घरामध्ये येऊ शकतो. जेव्हा नानांचा त्यांच्या तोंडाने ते सत्य सांगतील की मला ऐश्वर्याने ढकलून दिलं तेव्हा आम्ही घरात येऊ. तेव्हा आता इकडे सारंगला तर खूप असा पस्तावा येत असतो, ऐश्वर्या असं वागूच कसं शकतात. तेव्हा आता नाना सारंगला समजवतात की तू सुद्धा खूप मोठी चूक केली, अरे सौमित्राचा आणि ऋषिकेशचा मला अभिमान वाटतो आणि जानकीचा, सौमित्रा आणि जानकीच या घराला एकत्र आणू शकतात. म्हणून आता नानांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येत असतं आणि आता सारंग सध्याच्या डोळ्यात पाणी आणत असतो आणि ऐश्वर्याचे खरं रूप हे सारंगने ओळखलेलं असतं. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार, आता सारंग मात्र सर्व ऋषिकेशचा हक्क त्याला कसे देणार आणि ते कडंसुद्धा कसे मिळवून देणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.